नमस्कार भावांनो, उद्याचं माळशिरस हिंदकेसरीचं मैदान काही तासांवर येऊन ठेपलेलं आहे. तर मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत अजून नवीन पैरे समजलेले आहेत, ते चार ते पैरे सांगणार आहेत आणि बरेच टॉप नंदींचे गट क्रमांक कोणते असतील, म्हणजे तेजा दिवाण्या कोणते असेल, मथुर रायफल, बकासूर चिक्या, वेगाचा शेवट सर्जा, तसेच घोट सर्जा, अ, यांचे गट क्रमांक किती हे देखील मी व्हिडिओमार्फत सांगणार आहे. तर मी तुम्हाला सकाळच्या व्हिडिओमध्ये टोटल तेरा पैरे सांगितले होते, म्हणजे चौदा पैरे होते, टोटल चौदा पैरे सांगितले होते. अजून तुम्हाला त्याच्यामध्ये मी अ, चार पैरे ॲड करत आहेत, ते कोणते तर जाणून घेऊया. तर भावांनो, बावधनचा लक्षा, बावधनचा लक्षा आणि अ, हिंदकेसरी नंद्या ही जोडी आपल्याला पळताना दिसणार आहे. बावधनचा लक्षा आणि हिंदकेसरी नंद्या. तसेच मित्रांनो अजून एक अ, टॉपची अ, जोडी म्हणजे ओमकार मिसाळ यांचा जो पिस्टन आहे, पिस्टन असणार आहे मानघरचा वादल सोबत. पिस्टन आणि मानघरचा वादल देखील ही उद्या आपल्याला जोडी पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो लखनचा देखील मी सकाळी पैरा सांगितला होता. लखनचा पैरा असणार आहे तिकडचाच आदत किंग शंभू सोबत. आदत वासरू आहे शंभू, अ, तिकडच्या भागातलाच हा लखन सोबत आपल्याला पळताना दिसणार आहे. अजून एक नवीन अपडेट आलेली आहे मांगडे तात्यांच्या सुंदरबद्दल. तर भावांनो, मांगडे तात्यांचा सुंदर उद्या पळणार नाही अशी अपडेट आता माहिती मिळालेली आहे, कारण की वजीरचा एक टॉपच नियोजन झालेलं आहे, त्यामुळे सुंदर बॉस उद्या आपल्याला दिसणार नाही, पण वजीर पळणार आहे त्यांच्या त्यांच्या घरातलाच दावणीतलाच. तर वज वजीर असणार आहे महबूब सोबत. वजीर आणि महबूब ही जोडी देखील उद्या आपल्याला शंभर टक्के पळताना दिसणार आहे, पण सुंदर बॉस दिसणार नाही. हे झाले मी चार तुम्हाला नवीन टॉप पैरे सांगितलेले आहेत, बाकीच्यांचे तर तुम्हाला माहितीच आहेत. आता डायरेक्ट आता गट आता गट पुकारण्यात लाईव्हला चालू आहे, तर कोणत्या गाड्या कोणत्या गटात आलेल्या आहेत मी फक्त टॉप नंदींचे गट सांगणार आहे. प्रथम सांगतो आपला अ, बैलगाडा क्षेत्रातील देव बकासूरचा, बकासूर आणि चिक्या ही जोडी आहेत, तर त्याची त्याच्या दोन चिट्ट्या निघालेल्या आहेत. एक गट नंबर नऊ मध्ये तास एक वर आणि एक गट नंबर सेहेचाळीस मध्ये तास सात वर, अशा दोन चिट्ट्या बकासूर चिक्क्याच्या आहेत. तर मला असं वाटतंय गट नऊ मध्येच आपल्याला बकासूर चिक्क्या पलताना दिसेल, कारण की गटाला एवढ्या काही टॉप गाड्या नसतील, त्यामुळे गट नंबर नऊ मध्ये बकासूर आणि चिक्क्या दिसणार आहे. आणि तेजा आणि दिवाण्या, मला वाटतंय मी आत्ताच माहिती घेतलेली आहे खात्रीशीर, या मैदानाची सुरुवात होणार आहे गट नंबर एकनी. तर गट नंबर एक मध्ये आपल्याला शंभर टक्के तेजा आणि दिवाण्या ही जोडी पलताना दिसणार आहे. गट नंबर एक तास आठ वर तेजा आणि दिवाण्याची गाडी आपल्याला दिसणार आहे. आणि मथुर, बिंदोडचा बादशाह मथुर आणि सिरसौडची रायफल देखील आपल्याला गट क्रमांक सतरामध्ये तास क्रमांक आठ वर, गट क्रमांक सतरामध्ये तास क्रमांक आठ वर आपल्याला पलताना दिसणार आहे. वेगाचा शेवट सर्जा आणि द्वारलीचा हरण्या सहाशे बावीस, तर त्यांचा गट क्रमांक चार मध्ये तास पाच वर, गट क्रमांक चार मध्ये तास पाच वर आपल्याला वेगाचा शेवट सर्जा आणि हरण्या पलताना दिसणार आहे. आणि गोट सर्जा आणि भुंगा, गोट सर्जा आणि भुंगा गट क्रमांक पंधरा मध्ये आपल्याला पलताना दिसेल. अशा प्रकारे मी तुम्हाला टॉप नंदींचे गट क्रमांक सांगितलेले आहेत, तरी तुम्हाला मी पुन्हा एकदा फास्टमध्ये रिपीट पैरे सांगतोय. हृत्सम दशम हिंदकेसरी बकासूर आणि चिक्या ही जोडी पळेल. वेगाचा शेवट सर्जा आणि द्वारलीचा हरण्या सहाशे बावीस ही जोडी पळेल. तसेच आपला अर्जुन, उर्मिलाताई गायकवाड यांचा जो अर्जुन आहे, अर्जुन माल माळशिरसचा साईसोबत पळताना दिसेल. घरणिकीचा राजा असणार आहे. आदत किंग म्हणजे कंदूरचा राजा किंवा चित्र्यासोबत असू शकतो. तसेच शाकीरभाई यांचा जो राजा आहे, राजा दिसणार आहे मुळशीच्या पिस्तूलसोबत. तसेच पृथ्वीदादा कुटवड यांचा बैजा आहे तो आपल्याला लाडूसोबत दिसेल, कुमठेचा लाडू आणि बैजा. तसेच बिंदोडचा बादशाह आपला मथुर मथुर दिसणार आहे सिरसवडीची रायफलसोबत. तसेच मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस जो ओळखला जाणारा लखन लखन दिसणार आहे आदत वासरू शंभूसोबत. तसेच घोटचा सर्जाचा पायरा आहे भुंगासोबत, आबांचा पाखऱ्याचा पायरा आहे चिमण्यासोबत. तसेच मित्रांनो, वजीर आपला जो बॉस त्यांच्या दावणीतला आहे, सुंदर बॉस आपल्याला दिसणार नाही पण वजीर दिसेल. वजीरचा पायरा असणार आहे तो म्हणजे महबूबसोबत. तसेच विठ्ठल नानांचा तेजा आणि दिवाणे ही जोडी पळताना दिसेल. तसेच मित्रांनो, सुंदर येतोय आपला रणजित सरांच्या नावाने पळायचा तो सुंदर आणि तोडकरचा साई ही देखील आपल्याला जोडी पळताना दिसेल. तसेच मित्रांनो, पिस्टन आणि मानगरचा वादल ही जोडी पळताना दिसेल. बावधनचा लक्ष आणि नंद्या ही जोडी आपल्याला पळताना दिसेल. अशा प्रकारे मी मला जेवढे पैरे समजले ते तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न केला. सकाळपासून जे आपण व्हिडिओ टाकले ते बऱ्याच युट्यूबवर किंवा इंस्टावर आपले वैरे सग पैरे सगळे व्हायरल झालेले आहेत. तर तुम्ही असंच मला प्रेम द्या. चॅनलला नवीन जे असतील त्यांनी सबस्क्राईब करा. धन्यवाद भावांनो.